आमदार नितेश राणे यांनी तांडा वस्तीत जाऊन धनगर बांधवांसोबत साजरी केली रंगपंचमी. आमदार नितेश राणे यांनी कणकवली फोंडा भागातील तांडा वस्तीत जाऊन धनगर बांधवांसोबत होळी व शिमगा उत्सवाचा आनंद घेतला. कोकणात शिमगा उत्सवाचे वेगळे महत्त्व आहे. तांडा वस्तीत जाऊन याची संस्कृती आणि सणाचे वेगळेपण अनुभवायला मिळाले. या समाजासोबत नातं घट्ट करण्याचा प्रयत्न आहे, ज्यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्याला फायदा होईल. या समाज बांधवांसोबत मिसळून हा सण साजरा करण्याची संधी मिळाली, याचे मला समाधान आहे, असे मत आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केले.
सि- आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुक्यामध्ये शि- फोंडा छोटंसं गाव, त्या छोट्याशा गावामध्ये खैराटवाडी बोकलबाटले या गावामध्ये आज आम्ही सर्व धनगर समाज एकत्र येऊन आणि तसेच आमच्या गावकरी मंडळांनी आम्हाला सहकार्य करून आम्ही आज गज्जा नृत्य केलं नितेश राणे सरांच्या हस्ते. तसेच आम्हाला खूप आनंद झाला व असेच आमच्या गावामध्ये मोठमोठे व्यक्ती येऊ येऊन आमची सर्व एक सर्व समाधान व सर्व समस्या मांडून घेतात व ऐकून व्यवस्थित भावना ऐकून.
या अगोदरचे होळी उत्सव तुम्ही साजरा केला, त्या अगोदर कोण अशा पद्धतीने मोठे व्यक्ती आले होते?
प्रथमच आमच्या गावामध्ये असे मोठे व्यक्ती येऊन गेले नितेश राणे साहेबांसारखे आणि आम्हाला खूप आनंद झाला.
त्यांनी तुमच्यासोबत होळीचा उत्सव साजरा केला, रंग लावले, कसं वाटलं?
हो, आम्हाला खूप आनंद वाटला की आमच्या समाजामध्ये असे ते एकदम हे होऊन गेले, व्यंगुस होऊन गेले, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला.
तुमचे जे वाद्य आहे, थाळी वाद्य, ते वाजवून त्यांनी तुम्ही ठेका धरला, एक वेगळा अनुभव होता, तो कसा सांगाल?
तो त्यांना त्यांना आमच्याप्रमाणे जमलं नाही, पण त्यांना ते घेतला, आनंद घेतला, हे जरा आम्हाला खूप आनंद वाटला खूप.
त्यांनी आनंद घेतला.
होळीचा उत्सव साजरा केला, काय सांगाल?
आमच्या या तांडा वस्तीकडे येऊन आमच्या धनगर समाज बांधवांबरोबर होळीची स होळीचा सण साजरा करण्याचे आम्ही लोकांनी अनुभव घेतलेला आहे. एक वेगळा अनुभव आहे. या निमित्ताने ह्यांची होळी साजरा करण्याची कशी पद्धत असते ते पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. लहानपणापासून जेव्हापासून कोकणात आम्ही येतो, मेच्या सुट्टीसाठी यायचो किंवा होळीच्या निमित्ताने यायचो, तेव्हा हा अनुभव घ्यायला मिळायचा. पण आता खूप वर्षानंतर आमच्या ह्या सगळ्या समाज बांधवांमध्ये येऊन एक अनुभव घ्यायला मिळतो, ह्यांच्याबरोबर संवाद साधण्याची संधी भेटते, ह्यांचेही काही अडीअडचणी आहेत तेही त्या निमित्ताने विचारायची संधी भेटते आणि एकंदरीत एक घरगुती आणि कौटुंबिक वातावरणामध्ये इथे हा पूर्ण वातावरण अनुभवायला आम्हाला भेटतो. Thank you.